नमस्कार, मी ए सी पी संपत शिंदे. आमच्या अंडर असलेले क्रांती चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीत मध्यवर्ती बस स्थानकाच्या पार्किंगमधून दिनांक दहाच्या दहा दोनच्या रात्री आणि अकराच्या सकाळच्या दरम्यान एक तवेरा फोर व्हीलर गाडी चोरीस गेलेली होती. सदर चोरी झाल्याबाबतची खात्री झाल्यानंतर त्या तवेराचा मालक शेख अहमद शेख चांद याने चोरीबाबतची फिर्याद क्रांती चौक पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून कलम तीनशे तीन दोन प्रमाणे बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला. या गुन्ह्याच्या तपासाकामी वरिष्ठ अधिकारी आमचे आदरणीय पोलीस आयुक्त Pravin Pawar sir, D C P Nitin Bagate sir आणि आम्ही यांना सूचना दिल्यावरून पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील माने साहेबांनी तत्काळ त्यांची डी बी टीम कामाला लावली. त्यांच्या डी बी टीमचे पी एस I Ashok Ingole आणि कर्मचारी मजीद पटेल, मुदिराज, संतोष सूर्यवंशी, श्री सुंदर आणि साहेबराव चव्हाण यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याकामी कसोशीने प्रयत्न केले व तांत्रिक पुराव्याच्या आधारे यातील आरोपी निष्पन्न केला. आरोपी निष्पन्न केल्यानंतर तत्काळ हालचाल करून त्यांनी सदर आरोपीस ताब्यात घेतले आणि त्याचे सखोल तपास केला असता, चौकशी केली असता त्यांनी सदर गाडी चोरल्याचे कबूल केले व गाडी कुठे दिलेली आहे ते पण सांगितलं. त्यावरून तत्काळ टीमने आरोपी सोबत घेऊन ती गाडी हस्तगत केली आणि त्याकडे आणखी तपास केला असता त्यांनी त्याच्याकडे एक पिस्टल आणि काही राऊंड असल्याची माहिती दिली. त्यावरून खात्री करण्यासाठी टीम त्या सांगितलेल्या ठिकाणी त्याच्या घरी जाऊन त्या घराकडं चांगली हे केली असता, घरझडती घेतली असता त्या ठिकाणी एक पिस्टल आणि चार राऊंड मिळून आले. तेही आमच्या टीमने जप्त केले आणि तसे या आरोपीकडे एक तवेरा गाडी, एक पिस्टल आणि चार राऊंड मिळालेले आहेत. त्यावरून आरोपीला त्यानंतर कोर्टात हजर केला असता कोर्टाने सतरा दोनपर्यंत आरोपीचा पी सी आर दिलेला आहे. आता या आरोपीकडे पहिल्याच प्रयत्नामध्ये एवढं मिळाल्यानंतर याची आणखी काही असू शकतं या दृष्टीने त्यांना सूचना दिलेल्या आहेत. म्हणून आमची टीम आणखी त्यांच्याकडे तपास करत आहेत. त्यांच्याकडे आणखी काही हत्यारं वगैरे किंवा चोरीच्या गाड्या आहेत का, त्यांचे कोणी साथीदार आहेत का, हे पिस्टल कुठून आणलेलं आहे, या संदर्भात सविस्तर ते चौकशी करत आहेत आणि काही निष्पन्न झाल्यास त्याबद्दल आपल्याला कळवणे.